विमान अपघातात मृत्यू झालेल्या पिंकी माळींच्या कुटुंबाला तातडीने भरपाई द्या, खासदार अरविंद सावंत यांची मागणी. केंद्रीय मंत्र्यांना पत्र लिहून केली मागणी. नाशिक भाजपमधील राजीनामा नाट्य संपुष्टात. सुनील केदार यांनी आपला राजीनामा घेतला मागे. प्रदेश नेत्यांशी चर्चा केल्यानंतर समाधान झाल्याची प्रतिक्रिया. अवघ्या काही तासात शहराध्यक्ष सुनील केदार यांचा यू टर्न. जरांगे पाटील यांना गोळ्या घाला जीवे मारण्याची धमकी. मनोज जरांगे पाटील यांना गोळ्या घालण्याची भाषा. ऑडिओ क्लिप व्हायरल. दोन तरुणांमधला संवाद व्हायरल. दोन तरुणांच्या संवादामध्ये जरांगे पाटील यांच्या नावाचा उल्लेख. सुनील तटकरेंची आमदार महेंद्र थोरवेंना खोपोलीच्या मंगेश काळोखे हत्याकांडामध्ये नाव घेतल्यानं कायदेशीर नोटीस. समाधानकारक उत्तर मिळत नाही तर राज्यात आणि जिल्ह्यामध्ये बदनामीचे दावे करणार, तटकरेंचं वक्तव्य. संभाजीनगरमधील वैजापुरामध्ये महायुतीमध्ये बिघाडी. शिरूर गटामध्ये गटाचा ठाकरे गटाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा, तर शिवसेना शिंदे गटाने पाठिंबा दिल्याने चर्चांना उधाण. अजित पवारांच्या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर दिगंबर दुर्गाडे यांना अश्रू अनावर. अजितदादांचे ते ऑडिओ क्लिप जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारातली. नवी मुंबईमध्ये भाजपला मोठा धक्का. प्रभाग क्रमांक तेवीस ब च्या नगरसेवक पदाला न्यायालयाची स्थगिती. न्यायालयाने बारा फेब्रुवारीपर्यंत दिला तात्पुरता स्थगितीचा आदेश. पिंपरी चिंचवड महापालिकेचे विरोधी पक्षनेते ठरले. राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी भाऊसाहेब भोईरांची निवड. भोईर अजित पवारांच्या आदेशानुसार भाजपच्या गैरकारभाराला विरोध करणार का याकडे शहराचं लक्ष. शिवसेना शिंदे गटाच्या आमदार सुहास बाबरांचं वादग्रस्त विधान. आमच्यासारखे दोनशे बेचाळीस आमदार आहेत म्हणून मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांना विचारा सुहास बाबर कोण आहेत. बाबर यांच्या विधानामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता. कोल्हापूरमधील दिव्यांग जमीर माणकापुरे निवडणुकीच्या रिंगणात. पंचायत समिती निवडणुकीसाठी मैदानात. हातपाय नसतानाही निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात. कोल्हापुरात चंदगड तालुक्यातील कुदनूर पंचायत समितीचे उमेदवार किरण कोलेंना मिळालं निवडणूक चिन्ह खटारा. कोलेंचा खटारा घेऊन मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल. सांगली महापालिकेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती. भाजपकडनं महापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी यांचं नाव जाहीर, तर राष्ट्रवादी गटाकडनं गजानन मगदूम महा उपमहापौर पदाचे उमेदवार.
कर्जमाफीची गरज कुणाला आहे यानुसार कर्जमाफी करणार, समिती यावरती काम करत असून लवकरच रिपोर्ट येणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. पुण्यामध्ये मनसेचे महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराविरोधामध्ये आंदोलन, पुरावे देऊन सुद्धा कारवाई होत नसल्याने मनसे आक्रमक. एक्सप्रेसवे बंद केल्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनवरती मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी, तिकीट खिडक्यांवरती प्रवाशांच्या लांबच लांब रांगा. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर भीषण कोंडी, ट्रक चालकांनी रस्त्यावरच पेटवली चूल. गेल्या चोवीस तासांपासून अनेक ट्रक चालक रस्त्यावरच ताटकळत. वाशिम शहरामधून जाणारा अकोला ते नांदेड राष्ट्रीय महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं, मुरुमाऐवजी काळ्या मातीचा वापर, वारंवार तक्रार करूनही ठोस उत्तर मिळत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप. सोनं सहा हजार तर चांदी पंधरा हजार रुपयांनी महागली. सोनं चांदीमध्ये मोठी घसरण झाल्यानंतर पुन्हा एकदा दरवाढीला सुरुवात. सोन्याचे दर प्रति तोळा एक लाख एकोणपन्नास हजार तर चांदी प्रति किलो दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांवर. मुंबईमध्ये प्रदूषणाचा विळखा कायम. मुंबई उच्च न्यायालयाने महापालिका प्रशासनाला धरलं धारेवर. पालिका आयुक्तांचा पगार थांबवण्याचा इशारा न्यायालय न्यायालयाने दिला. मुंबई अग्निशमन दलाची राजस्थान इथली अखिल भारतीय अग्निशमन सेवा क्रीडा स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी. चोवीस पदकांवरती मोहर उमटवत मुंबई अग्निशमन दलाची दमदार कामगिरी. पुढच्या पाच दिवसात तापमान वाढीचा इशारा. फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये किमान तापमानामध्ये झाली वाढ. पुढचे चार ते पाच दिवस तीन ते दोन ते तीन सेल्सिअसनं तापमानामध्ये होणार वाढ. सी टी ई टी देणाऱ्या शिक्षकांना निवडणूक ड्युटीतनं सूट. जिल्हा परिषद निवडणुकांच्या दिवशीच केंद्राची टी ई टी परीक्षा असल्यामुळे निर्णय. राज्यामध्ये तीन कोटी नागरिकांची कर्करोग तपासणी पूर्ण. कर्करोग मोहिमेमध्ये सोळाशे रुग्णांचं झालं निश्चित निदान, तर आरोग्य विभागाच्या मोहिमेतून लाखो रुग्णांचा शोध. लाडकी बहीण योजनेतील तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये लवकरच खात्यात जमा होणार. कोणाचा मायकालाल आला नाही आला तरी योजना बंद होणार नाही. धाराशिवमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधान. दिवंगत अजित पवारांच्या अस्थींचं गोदावरी नदीपात्रामध्ये विसर्जन. आमदार विजयसिंह पंडित यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित. बीड शहरामध्ये उभारणार अजित पवारांचा पूर्णाकृती पुतळा. आमदार विजयसिंह पंडितांची माहिती. दादांच्या कार्याची कायम आठवण आणि योगदानाला अभिवादनासाठी पुतळा उभारणार. राष्ट्रवादी कार्यालयामध्ये अस्थींच्या दर्शनावेळी विधान. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यामध्ये स्वर्गीय अजित पवारांचे अस्थिकलश दर्शन आणि अस्थि विसर्जनासाठी दाखल. सकाळी चास इथनं रथयात्रेला सुरुवात.
भंडाऱ्याच्या वैनगंगा नदीमध्ये माजी उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या अस्थिकलशाचं विसर्जन. बारामतीहून नागपूरमध्ये आणण्यात आला होता अस्थिकलश. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अस्थींचं अकोल्यातील वाघा इथल्या काटेपूर्णा प्रकल्पामध्ये विसर्जन. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी सहकुटुंब केलं अस्थींचं विधिवत विसर्जन. सांगलीत कृष्णा आणि वारणा नद्यांच्या संगमावरती दिवंगत अजित पवारांच्या अस्थींचं विसर्जन. अंत्यदर्शनासाठी सांगलीत राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये आणण्यात आल्या होत्या अस्थी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवारांचं नाव द्या, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींची मागणी. योजनेचे श्रेय शिंदेकडे जात असताना मिटकरींच्या मागणीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ. अमरावतीमध्ये नगरपालिकांमध्ये निवडणूक खर्च सादर न करणाऱ्या शंभरहून अधिक उमेदवारांना नोटीस. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कारवाई. आठवडाभरामध्ये खर्च अहवाल सादर करण्याचे निर्देश. वेळेत अहवाल न दिल्यास कठोर कारवाईचा इशारा. अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यामधील सोळा हजार शासकीय कार्यालयांचा वीज पुरवठा चोवीस तासांसाठी होणार खंडित. चारशे एकोणचाळीस कोटी थकीत वीज बिलांवरती महावितरणचा इशारा. बावीस बारा फेब्रुवारीला सोळा हजार नऊशे एक्क्याऐंशी शासकीय कार्यालयांचा चोवीस तास वीज पुरवठा राहणार बंद. बेळगाव क्लब रोडवरती किरकोळ अपघाताच्या रागातून आठ जणांच्या टोळीकडनं चालकावरती चाकूने वार. घटनेमध्ये चालक अयाज सवणूर गंभीर जखमी. हिंगोलीच्या हिवरखेडा येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाची मागणी करण्यासाठी गेलेल्या पालकांसह विद्यार्थ्यावरती मुख्य मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडनं गुन्हा दाखल करण्याची धमकी. घटनेमुळे पालकांमध्ये तीव्र संताप. दौंड तालुक्यामधील बोरवेल आणि रावणगाव चौक परिसरामध्ये जनावरांची कत्तलीसाठी बेकायदेशीर वाहतूक, तिघांविरोधात गुन्हा दाखल. नाशिकमधील इगतपुरी शहरामध्ये घरफोडीची धक्कादायक घटना उघडकीस. माजी नगरसेविका सीमा जाधवांच्या घरात चोरी. जवळपास सहा तोळे सोनं, चांदीचे दागिने आणि आठ हजार रुपये रोख रक्कम लंपास. गोरेगावमध्ये चाकूचा धाक दाखवून वेटरची लूट या प्रकरणी मासूम म्हणून ओळखला जाणारा सबीर इस्लाम शेख या आरोपीला दिंडोशी पोलिसांकडून अटक. त्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याचं तपासामध्ये उघड. खुनाचं सत्र आणि वाढत्या नशेखोरीच्या विरोधामध्ये सांगली पोलीस ॲक्शन मोडवरती. उपअधीक्षक गिल्डा यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांकडनं ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणी धाडी. मद्यप्राशन आणि नशा करणाऱ्या पोलिसांचा चांगलाच दणका. धुळ्याच्या शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे इथल्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या सोळा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना. या प्रकरणी वसतिगृह अधीक्षकासह संस्थेच्या चेअरमनला पोलिसांनी घेतलं ताब्यात.
शिर्डीमधील चेन स्नॅचिंग करणारा आरोपी विकास चव्हाण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. आरोपीकडनं दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. महिलेला विवस्त्र करून मारहाण, बारा आरोपींना कठोर शिक्षा. बारा आरोपींना प्रत्येकी पाच वर्षांची सक्त मजुरी. बेळगाव इथल्या जिल्हा सत्र न्यायालयाने दिला महत्त्वपूर्ण निकाल. छत्रपती संभाजीनगरच्या साताऱ्यामधील शिल्पनगरामध्ये धक्कादायक घटना. सासू सुनेच्या वादानंतर सुनेने कापली हाताची नस. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पाहताच सासूचा धक्क्याने मृत्यू. सुनेवरती रुग्णालयात उपचार सुरू. लातूरच्या खोपे गावात धक्कादायक घटना. आयकर विभागामध्ये अधिकारी असलेल्या पित्याच्या पोटच्या मुलानेच केला खून. घरगुती वादातनं चाकूने भोसकून खून केल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांची मोठी कारवाई. करवीर तालुक्याच्या शिये एम I D C परिसरामध्ये गांजा विक्रेता तरुण गुन्हे अन्वेषण शाखेच्या ताब्यात. कारवाईमध्ये तब्बल एक किलो एकशे साठ ग्रॅम गांजा जप्त. यवतमाळच्या उमरखेड गुन्हे शाखेच्या पथकाकडनं चोरट्यांची आंतरराज्यीय टोळी गजाआड. तेरा दुचाकींसह नऊ मोटर पंप असा साडेपाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. वर्ध्याच्या शिरपूर परिसरामधील ट्रॅक्टर चोरीचा गुन्हा उघड. चोरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीसह अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. तिघा संशयितांना घेतलं पोलिसांनी ताब्यात. गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. जालन्यामध्ये खंडणीसाठी आईस्क्रीम विक्रेत्याचं अपहरण करणाऱ्या दोन सराईत गजाआड. आरोपींना पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. वीस हजार रुपयांची उकळली होती खंडणी. दारूबंदी असलेल्या वर्ध्यामध्ये बेकायदा दारू विक्रेत्यांविरोधात पोलिसांची वर वॉश आउट मोहीम. जवळपास दोन कोटी छत्तीस लाख रुपयांचा दारूसाठा आणि मुद्देमाल जप्त करून केला नष्ट. कारवाईमध्ये एकशे नऊ आरोपींवरती एकशे सहा गुन्ह्यांची नोंद. नालासोपारामध्ये पोलिसांचं नायजेरियन नागरिकाविरोधामध्ये कोम्बिंग ऑपरेशन. बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नायजेरियन नागरिकांची पोलिसांकडून धरपकड. कारवाईमध्ये तब्बल एकशे नऊ नागरिक ताब्यात. जालन्यामध्ये रेड्यांची टक्कर लावल्याप्रकरणी चौघांविरोधामध्ये गुन्हा. देवमूर्तीच्या गायरान जमिनीवरती रेड्यांची टक्कर लावल्याचा प्रकार. बक्षीस ठेवून प्राण्यांना क्रूर वागणूक देऊन त्यांचा छळ केल्याची तक्रार. जालन्यामध्ये ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला दुचाकीची धडक. अपघातामध्ये युवकाचा जागीच मृत्यू. जालन्याच्या घनसावंगी अंबड रोडवरची घटना. पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत सुर्वे यांचा लोअर परेल पुलावरती अपघात. लोअर परळ पुलावरून चारचाकी वाहनाने धडक दिल्यानंतर खाली पडले. तत्काळ रुग्णालयात नेऊन उपचार सुरू.